नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज माझ्या लेकीला कॉलेजला नेण्यासाठी अंडा बिर्याणी पाहिजे, तर मी आज बनवते अंडा बिर्याणी. तर बघा, मी साहित्य घेतलंय. इकडे घेतलेत 7 अंडी, तिला मित्रांसाठी घेऊन जायचंय म्हणून अंडी घेतलेत 7. त्याच्यानंतर एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, कांदा मोठा घेतलाय. त्याच्यानंतर बघा अद्रक घेतलंय, पुदिना घेतलाय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घेतल्या आता, कारण मला ना कोथिंबीरच्या काड्या जेवणामध्ये फार आवडतात म्हणून मी कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात. आणि झणझणीत पाहिजे म्हणून मिरची घेतली आहे. बघा इकडे घेतले 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, 4-5 हिरव्या वेलच्या घेतल्यात, त्याच्यानंतर चक्री फूल घेतले, काळी मिरी, लवंग घेतली आहे आणि जावित्री घेतली. आणि आपण जो भात बनवणार आहोत, राईस बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी घेतले तेजपत्ता घेतलाय बघा. आणि केसर हे आपल्याकडे जर असेल, हे ऑप्शनली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, नसेल तर त्याचा वापर नाही केला तरी चालेल. तर बघा मी केसर अगोदर आहे ना दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे घेतलाय बघा बिर्याणी राईस घेतलेला आहे. हा माझ्याकडे जुना बिर्याणी राईस आहे, तर हा बिर्याणी राईस घेतलाय मी. बघा अगोदर आहे ना मी अंडी बॉईल करून घेते. तर बघा एक कढई ठेवली आहे मी, कढईमध्ये पाणी ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मी मीठ टाकलंय आणि आता एक एक अंडा आहे ना त्याच्यामध्ये सोडते, म्हणजे आपली अंडी शिजतील एक बाजूला. अंडी शिजत टाकले तोपर्यंत मी हा जो बिर्याणी राईस घेतलाय हा धुवून घेते. तर बघा आपला तांदूळ धुवून झालेला आहे, हा मी बाजूला करून ठेवते. आता बघा एकदम आपल्याला पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचंय. कांदा बघा आपला अगदी पातळ स्लाइसमध्ये कापून झालेला आहे. आता हा कांदा आहे ना आपल्याला फक्त असा कुस्करून घ्यायचा आहे. हे बघा आता मी हा असा सगळा सोडून घेतलेला आहे कांदा. टोमॅटो सुद्धा आपल्याला आहे ना बारीक कापून घ्यायचे. टोमॅटो बघा एकदम बारीक करून घेतलेला आहे मी. बघा इकडे कांदा आणि टोमॅटोची तयारी झालेली आहे, बाजूला करून ठेवते. आणि आज आहे ना मी ह्या खलबत्त्यामध्ये मसाला कुटणार आहे. त्याकडे आहे ना पाटावर बंटा सुद्धा आहे, दगडी खलबत्ता सुद्धा आहे आणि स्टीलचा खलबत्ता सुद्धा आहे. मी असं काही वेगवेगळं करायचं असेल ना तर मग मी ह्याचा वापर करते. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना हा जो आपण हिरवा मसाला घेतलाय तो मी कुटून घेणार आहे.
सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आता छान असं बारीक करून घेते. मसाला बघा आपला, म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हा हिरवा मसाला आपला अगदी बारीक करून झालेला आहे, काढून घेते. बघा पाण्यामध्ये अगोदर आहे ना तेजपत्ता टाकते, एक स्टार फूल टाकते, दालचिनी आणि 2 ते 3 वेलची टाकतीये, थोडी काळी मिरी टाकतीये, लवंग टाकतीये, थोडंसं बघा जिरं टाकतीये आणि बघा थोडंसं तेल टाकते आणि अगोदर हे पाणी उकळवून घेते. तर बघा आपले गरम मसाले जे मी टाकले होते ना ते मी आता काढून घेतेय. म्हणजे गरम मसाल्यांचा फ्लेवर जो आहे ना तो त्या पाण्यामध्ये छान उतरलेला आहे, त्याच्यामुळे हे गरम मसाले अगोदर मी काढून घेते. बघा पाण्यामध्ये तेल टाकण्याचं कारण हे आहे, जेव्हा आपण तांदूळ हा धुतलेला पाण्यामध्ये टाकतो ना त्यावेळेस तो भात मोकळा होतो. तर आपल्याला आहे ना हा तांदूळ म्हणजे हा भात 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. तर बघा असं मी छान याला पसरवून घेतलेला आहे आणि आता याला शिजवून देते. जोपर्यंत आपला भात शिजतोय तोपर्यंत हे जे गरम मसाले घेतले ते हलकेसे फक्त फ्राय करून घेते. हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तर बघा आपले गरम मसाले सुद्धा हलकेसे फ्राय झालेले आहेत, हे आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे, तर काढून घेते. आपला बिर्याणीचा मसाला सुद्धा आहे ना तयार झालेला आहे. बघा आपला तांदूळ शिजतोय की नाही त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आता आहे ना याच्यावरती थोडंसं आहे ना पुदिना टाकतीये आणि थोडी कोथिंबीर टाकतीये. अंडी बॉईल करून मी सोलून घेतलेली आहेत. आता ह्यांना कट द्यायचे आहेत आपल्याला. बघा असे हलकेसे आपल्याला कट द्यायचे आहेत, म्हणजे मसाला आहे ना तो आपला आतमध्ये जाणार आहे.
याच्यात बघा थोडंसं मीठ टाकते अंड्यामध्ये, त्याचबरोबर थोडासा मसाला टाकते. हा घरगुती मसाला आहे माझा. आणि फक्त अंडी अशी आहे ना घोळून घेणार आहे, म्हणजे मसाला पूर्ण आपल्या अंड्यांना लागेल. भात बघा आपला तयार झालेला आहे. एक बाजूला काढून घेते, म्हणजे पाणी सगळं नितळून जाईल. तांदूळ बघा आपल्याला पूर्ण शिजलेला नाहीये. बघा आता ह्याच्यामध्ये तेल टाकतीये. अगोदर बघा हा जो मसाला करून घेतलाय तो टाकतीये. बघा मी आज बिर्याणी आहे ना बिर्याणी पॉटमध्ये बनवतीये. त्याचबरोबर बघा कांदा जो घेतला होता ना तो टाकतीये. तर बघा आपला कांदा सुद्धा असा साधारण लालसर झालेला आहे. थोडी हळद टाकतीये. त्याचबरोबर बघा घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. खमंग फोडणीचा वास आलेला आहे, म्हणजे सुगंध आलेला आहे. मसाला जळू नये ना म्हणून बघा टॅमॅटो टाकतीये. आणि टॅमॅटो टाकले तर लगेचच मीठ टाकतीये. बिर्याणी मसाला जो बनवला होता तो थोडा टाकतीये. आता हे असं खमंग परतवून झाल्यानंतर जी मी अंडी घेतली आहेत ना ती अंडी टाकते बघा. आणि आता आपल्याला अंडी सुद्धा आहेत ना ह्याच्यामध्ये अशी छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे मसाला आहे ना पूर्ण अंड्यामध्ये जाईल. काळजी पण आपल्याला घ्यायची, आपली अंडी तुटली पण नाही पाहिजे. आता मंद आचेवर आहे ना एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवते. बघा पाणी वरती छान धरलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं झालेत. आणि आता आपल्याला परत एकदा अशी हलक्या हाताने अंडी फिरवून घ्यायची आहेत.
आणि आता जी मसाल्याचं भांडं धुवून पाणी निघालेलं आहे ना, ते थोडंसं पाणी आहे ते टाकते मी याच्यामध्ये. आणि ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. परत एकदा आपल्याला मंद गॅस करून हे ठेवून द्यायची आहे. म्हणजे आपला हा अंड्याचा मसाला तयार होईल बिर्याणीसाठी. मित्रांनो, टाकायला विसरली, सॉरी. थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकते बघा. आणि हे सुद्धा आपल्याला ह्याच्याबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचंय. बिर्याणीची लज्जत आहे ना ही आली पाहिजे. तर बघा आता हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे चांगलं. आता मंद आचेवर ठेवून देते. बघा हे जे भाताचं पाणी निघालेलं आहे ना, ह्यातलं थोडंसं पाणी मी अंड्यामध्ये टाकते. बघा आपली ग्रेव्ही तयार होते. थोडंसं पाणी ॲड केलंय, त्यांनी बिर्याणीची लज्जत आहे ना आणखीन वाढणार आहे. तर बघा आपली अंड्याची ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. तरीसुद्धा बघू शकताय किती अशी छान आलेली आहे. आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट तयार झालेली आहे, काढून घेते. बघा मी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे आणि आता लेअर लावणार आहे. तर बघा अगोदर भात टाकतेय, पुदिना टाकते, थोडी कोथिंबीर आणि जी अंडी आहे ती ग्रेव्ही टाकतेय. तर बघा अशी ग्रेव्ही टाकून घेतेय. त्यानंतर बघा परत भात टाकतेय. तर बघा आता परत एकदा ग्रेव्ही ठेवतेय. आणि आता जो राहिलेला म्हणजे उरलेला जो भात आहे तो वरती व्यवस्थित असा पसरवून घेते बघा, म्हणजे सारखा करून घेते. थोडा जो बिर्याणी मसाला ठेवला होता मी तो थोडासा बिर्याणी मसाला टाकतेय.
त्याच्यानंतर पुदिना, कोथिंबीर टाकतीये आणि जे केसरचं दूध केलं होतं ते टाकतीये बघा. बघा, तर्रीदार ग्रेव्ही राहिली होती ती थोडीशी टाकतीये, म्हणजे आहे ती टाकतीये, ठेवली होती मी. तर बघा, माझं सगळं जिन्नस टाकून झालेलं आहे. तुम्ही ह्याच्यावर तळलेला कांदा टाकलात ना तरी तो खूप छान लागतो, पण माझ्या लेकीला नको होता म्हणून मी तळलेला कांदा टाकलेला नाही आहे. आता बघा, ॲल्युमिनियम फॉईलनी मी हे पॅक करून घेते अगदी. तुम्हाला जर ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पिठाचा वापर करू शकताय. आणि ह्याच्यावर छान झाकण लावून ठेवून देते. तर बघा, हे झाकण लावून पॅक करते, हवा कुठूनही लीक होणार नाही आणि बिर्याणी अगदी उत्तम प्रकारे तयार होईल. त्यासाठी आहे ना फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे, कारण भात आपला थंड झाला होता. आणि 2 मिनिटानंतर आपल्याला फ्लेम स्लो करून एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला हा भात शिजून द्यायचा आहे. बघा, गॅसची फ्लेम मी आता स्लो केलेली आहे आणि आता हा छान असा शिजून देते. बघा, मी 7 ते 8 मिनटं बोलली होती, पण मी हा 10 मिनटं ठेवला आहे गॅसवरती. आता गॅस बंद करते आणि 10 मिनटासाठी पूर्ण रेस्ट करून देते याला. तर बघा, 10 मिनटं ठेवून दिलं होतं मी तसंच. खोलून बघूया आता. आपला राईस बघा, बघा आपली बिर्याणी कशी झाली आहे ते अगोदर बघा. आहे की नाही एक नंबर. मित्रांनो, घरच्या घरी बनवलेली ही हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी ही recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर अंडा बिर्याणी एन्जॉय करायला. यातली थोडीशीच घरी राहणार आहे, बाकी सगळी लेकीच्या टिफिनमध्ये जाणार आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.